त्याच्यासाठी माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना एक गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून तेथील अधिकाऱ्यांनी बनावट दस्तावेज तयार केले आणि संबंधित न्यायालयात दाखल केले त्याबाबत सर्व पुरावे मान्य पोलीस आयुक्तांना तक्रारीमध्ये देऊन देखील साधारण एक महिना होत आला अद्यापपर्यंत त्यावर कोणतीच ठोस कारवाई झालेली नाही आमची मागणी आहे की कायद्यातील तरतुदीनुसार हा अतिशय गंभीर गुन्हा मानला जातो लवकरात लवकर बनावटगिरी आणि त्यास प्रवृत्त करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे या संदर्भात आपण आतापर्यंत किती जणांना निवेदन दिलीत कोणाला भेटतात सी पी साहेबांचं सा म्हणणं काय सी पी साहेबांचं सा म्हणणं आहे की इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे मी दोन आठवड्यापूर्वी मान्य गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना भेटून देखील याबाबत तक्रार दिली होती परंतु अद्यापर्यंत ठोस असं काहीच कारवाई झालेली नाही चारशे वीसचा माझ्या मिसेसनी आधी तेथील एका अधिकाऱ्यावर विनयभंगाची फिर्याद दिली होती ती खोटी दाखवण्यासाठी संबंधित ट्रस्टमधील लोकांनी त्या आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांशी संगनमत करून हा गुन्हा दाखल केला आणि तो गुन्हा दाखल झाल्यावर तो सिद्ध होत नसल्यामुळे तो सिद्ध करण्यासाठी बनावट पुरावे तयार केले त्याबाबत फॉरेन्सिक रिपोर्टसुद्धा आम्ही दिलेला आहे सह्या बनावट असल्याच्या तरी देखील अद्यापर्यंत काही नाही त्या अधिकाऱ्यांचं की आपल्या विशेष आणि इतर सहकाऱ्यांनी इथले जे उत्पादन आहेत ते उत्पादनामध्ये जास्त विकले कळत नाही नह असं त्यांचा आरोप आहे पण वास्तविक माझ्या मिसेस या क्वालिटी कंट्रोल ऑफिसर होत्या त्यांचं काम फक्त औषधाची तपासणी करणे इतकंच होतं हे सर्व त्यांनी जे आरोप लावलेले ते मॅनेजरच्या अधिकारात येणाऱ्या गोष्टी आहेत चॅनल वरती नवीन आहात तर पहिल्या चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आणि सोलापूर मधून कुठून पाहतात कमेंट करा